langnachi katha भाग 14. विहानला आकांक्षाच्या अशा वागण्याचं हसू येत होतं. मला काय करायचं आहे? मी थोडीच या उशीला घाबरणार आहे. तिच्या बालिशपणावर हसत तो झोपून जातो. इकडे आकांक्षाला मात्र बराच वेळ झोप लागत नव्हती. कधीतरी उशिराने तिला झोप लागली. भाग 13वरून आता पुढे. दुसऱ्या दिवशी सकाळी विहान लवकर उठला आणि पाहतो तर दोघांच्या मधल्या उशीवरून आकांक्षाचा हात त्याच्या अंगावर आला होता. आता या मॅडमनं कसंही झोपलं तरी चालतंय. काल माझा हात अंगावर पडला तर मांजरीने सकाळी सकाळी गोंधळ घातला. आता हिला कोण बोलणार? आणि मी जरी नंतर सांगितलं तरी मॅडम मान्य करतील तेव्हा खरं. तो मान डोलवत उठून वर्कआउट करायला गेला. ती मात्र मस्त झोपली होती. थोड्या वेळाने तो जिमवरून परत आला. ती अजून पण झोपलीच होती. जागी असताना मांजरीसारखी गुरगुरत असते, पण ही गुरगुरणारी मांजर झोपेत किती क्यूट दिसते. तो तसाच क्षणभर तिच्याकडे पाहत होता. त्यानंतर त्याने आपली अंघोळ वगैरे आवरून घेतली. तोवर आकांक्षा मॅडम उठल्या होत्या. तोवर वेटर पण चहा नाश्ता घेऊन आला. दोघे पण चहा घेतात. बरं, मग आज कुठं जायचं फिरायला? विहान म्हणाला. जसं काय मला गोव्यातलं सर्व माहीत असल्यासारखं मला का विचारतोयस? ती मनात म्हणाली. अगं बोल ना, विहान पुन्हा विचारत म्हणाला. मला काय इथलं सर्व माहीत आहे का मला विचारतोयस तर? आकांक्षा दुसरीकडे पाहत म्हणाली. हो, अरे मी विसरलोच, तू पहिल्यांदा गोव्याला आली आहेस ते. मला वाटलं तू याआधी आली असशील. तो डोळे बारीक करून पाहत तिची मस्करी करत म्हणाला. हे बघ विहान, जास्त नौटंकी करून बोलू नकोस. मी तुझ्या या खोट्या नाटकांना भुलणारी नाही, कळलं ना? आकांक्षा नाक मुरडत बोलते. काय गं, सकाळी सकाळी तुला वेळ येतं की काय? आज तरी दिवसाची सुरुवात चांगली व्हावी म्हणून बोलायला आलो तर तू आपली मांजरीसारखी सारखं गुरगुरत असतेस. तो थोडा रागात बोलतो. विहान नीट बोल हं, हे काय सारखं मला मांजर बोलत असतोस? आकांक्षा त्याच्यावर डोळे मोठे करत म्हणाली. उठल्या उठल्या मांजरीसारखं गुरगुरायला चालू करतेस, मग तुला मांजर नाही म्हणायचं तर आणखी काय म्हणणार? तो तोंड वाकडं करत म्हणाला. आणि तू बोका ना, सकाळी सकाळी मांजरीच्या नादाला लागतोस ते. ती पटकन बोलून गेली. हो ना, बोका तर मांजरीच्याच नादी लागणार ना. तो असं बोलला आणि उठून हसायला लागला. ती तोंड फुगवून बसली. एवढ्या तेवढ्या कारणावरून दोघांची सारखी भांडणं होत असतात. हे 4 दिवस तर त्यांचे भांडणातच जातात आणि अजून किती दिवस हे दोघं भांडत राहणार ते त्या देवालाच माहीत. भांडत का होईना पण संपूर्ण गोवा मात्र त्यांनी फिरून पाहिला. Anjuna beach, Vagator beach, Colomb beach, Dudhsagar धबधबा, आणखीही बरीच ठिकाणं त्यांनी फिरून पाहिली. विहान तर बऱ्याचदा मित्रांसोबत गोवा फिरला होता, पण या वेळेला तो आकांक्षासोबत फिरत होता. भांडत का होईना पण आकांक्षासोबत गोव्याची ट्रिप तो छान एन्जॉय करत होता. आज तर खूप फिरून फिरून थकून ते दोघे रूमवर आले होते. येतानाच बाहेरून जेवण करून आले होते, त्यामुळे ती आल्याबरोबर चेंज करून बेडवर पडली. उद्या सकाळी 6 वाजता फ्लाईट होती, त्यामुळे तो आकांक्षाकडे पाहत तिला म्हणाला, मॅडम उद्या सकाळी तरी लवकर उठा, नाहीतर तुमच्या नादाने फ्लाईट मिस व्हायची. तिने त्याच्याकडे पाहून तोंड वाकडं केलं आणि झोपून गेली. तो पण विरुद्ध दिशेला तोंड करून झोपला. इकडे सुधा हे दोघं परत येणार म्हणून पहाटेच उठल्या होत्या. 4 दिवस एकत्र राहून आता ते दोघे नक्कीच एकमेकांशी बोलत असतील अशी त्यांना आशा होती. कोणत्याही आईवडिलांना मुलांच्या सुखापेक्षा काहीही मोठं नसतं. आईवडिलांना सतत आपल्या मुलांची काळजी लागलेली असते. मग ते सुधा तरी कशा याला अपवाद असतील. इकडे हे दोघं पण पहाटे 5ला उठून निघायच्या तयारीत होते. त्याने कॅब बुक केली होती. रिसेप्शनवर रूमच्या चाव्या जमा केल्या. पुढच्या वेळी पण इकडेच या, मॅनेजर त्या दोघांच्या चेहऱ्याकडे पाहून हसून म्हणाला. त्याने पण त्यांच्याकडे पाहून स्माईल केली. तोवर कॅब आली. दोघे पण जाऊन गाडीत बसले. ती तर खूप खुश होती. ती दोघांचे बीचवर काढलेले फोटो पाहत होती. बऱ्याच फोटोत तिचा रागीट चेहरा आला होता, कारण तो पण तिला काहीतरी बोलून सारखं चिडवत असायचा आणि ती पण फुगून बसायची आणि नेमकं तेव्हाच हा तिचा फोटो घ्यायचा. पण ते फोटो पाहताना तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येत होती. तो पण बराच वेळ तिच्या बाजूला बसून एकटक तिच्याकडे पाहत होता. हे तिच्या लक्षात आल्याबरोबर तिने पटकन फोन बाजूला ठेवला. थोड्याच वेळात ते एअरपोर्टवर पोहोचले. आकांक्षा आत्ता पण प्लेनमध्ये बसायला एक्सायटेड होती.
तितक्यात फ्लाईटची अनाऊन्समेंट झाली. बाकीच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून दोघे पण फ्लाईटमध्ये जाऊन बसले. थोड्या वेळातच सीट बेल्ट लावण्याचा अनाऊन्समेंट झाली. तिला आत्ता पण सीट बेल्ट लावता येत नव्हता. त्याने थोडं पुढे होऊन तिला सीट बेल्ट लावून दिला. थोड्याच वेळात प्लेन टेक ऑफ केलं. तिने आत्ता पण त्याचा हात घट्ट पकडून ठेवला होता. थोड्या वेळाने ती रिलॅक्स झाली. तिनं पटकन त्याचा हात सोडला. 1-1.5 तासाने प्लेन लँड झालं. त्यांना घ्यायला ड्रायव्हर गाडी घेऊन आला होता. अर्ध्या तासात ते घरी पोहोचले. सकाळी लवकर उठल्यामुळे आकांक्षा खूप थकली होती. ती आल्याबरोबर तनूच्या रूममध्ये गेली. तनू तिचा आवरून मोबाईलवर टाइमपास करत होती. तनू, तनू, आकांक्षा तनूला आवाज देत रूममध्ये आली. आकांक्षा, आलात तुम्ही? दोघे म्हणत तिने खुश होऊन उठून तिला मिठी मारली. दोघींनी एकमेकींची गळाभेट घेतली. कसा झाला प्रवास? तनू आकांक्षाला विचारत होती. पण आकांक्षा मात्र कपाटात आपले कपडे शोधत होती. अगं काय शोधतेस? तनू आकांक्षाची शोधाशोध पाहून म्हणाली. अगं माझी बॅग कुठं आहे? मला खूप कंटाळा आलाय गं. पटकन फ्रेश होऊन मी आधी मस्त एक झोप काढणार आहे. आकांक्षा कंटाळवाण्या चेहऱ्याने कपाटात कपडे शोधत म्हणाली. अय होय, म्हणजे मॅडमची गोव्याला गेल्यापासून झोप झालेली दिसत नाही. सांग मग काय काय केलं? करत हसून तिच्याकडे पाहत भुवया उडवत तिला विचारत होती. तनू आकांक्षाची मस्करी करत होती. तनू, काय गं, आल्याबरोबर तुला मस्करी सुचते. सांग ना माझे कपडे कुठे आहेत? ती वैतागून म्हणाली. माझ्या दादासोबत गोव्याला हनीमूनला जाऊन आली आणि काय विचारलं तर? तनू पुन्हा तिची मस्करी करत बोलली. तनू, आता जरा शांत राहा. माझे कपडे कुठे आहेत विचारते तर सांगत पण नाही, आकांक्षा म्हणाली. अगं तुला तुझे कपडे इथं नाही सापडणार, तनू म्हणाली. म्हणजे? कुठे आहे माझी बॅग? ती प्रश्नार्थक नजरेने तनूकडे पाहून तिला विचारते. अगं तुझी बॅग आता दादाच्या रूममध्ये शिफ्ट झाली आहे, तनू डोळे मिचकावत बोलली. काय? कोणी केलं हे? ती जरा थोड्या मोठ्या आवाजात बोलली. अगं हळू हळू असं का ओरडतेस? आता बास झालं ना, आता तरी मला एकटीला सोड ना. आणि तो तुझा नवरा बिचारा, त्याच्याकडे पण लक्ष दे ना, तनू पुन्हा तिची मस्करी करत म्हणते.
शीट यार, आता त्या बोक्यासोबत मला राहावं लागणार. मी तर विसरूनच गेले होते, ती मनातच विचार करत असते. अगं आकांक्षा, काय झालं? कसला एवढा विचार करतेस? काही नाही गं, जाते मी, फ्रेश होऊन पळते जरा. आकांक्षा तोंड वाकडं करत तनूच्या रूममधून विहानच्या रूमच्या दिशेने निघाली. विहानच्या रूमचा दरवाजा पुढे लोटला होता. तिने तो हळूच पुढे ढकलला. तो नुकताच अंघोळ करून टॉवेलवर आरशासमोर उभा होता. त्याला असं पाहून ती लगेच पाठमोरी वळली. शीट यार, हा असा काय आहे? याला दरवाजा पण बंद करायला समजत नाही का? तोवर त्याचं लक्ष दरवाजात पाठमोरी उभी असलेल्या आकांक्षावर पडलं. तसं तो पण पटकन आपले कपडे शोधू लागला. हाताला लागतील ते कपडे घेऊन तो बाथरूमच्या दिशेने पळाला. तितक्यात सुधा तिथे येतात. आकांक्षा, अशी का गं बाहेर उभी आहेस? अगं तुझी बॅग कालच इकडे आणून ठेवली आहे. ये तुला दाखवते तुझे कपडे कुठे ठेवले आहेत ते, म्हणत दोघी पण आत आल्या. सुधा, हे बघ आकांक्षा, तुझे कपडे या साईडला ठेवले आहेत आणि हे उजव्या बाजूला विहानचे ठेवलेत. तेवढ्यात तो बाथरूममधून ओरडला, शीट यार, हे कोणाचे कपडे आहेत? तो घाईघाईत आकांक्षाचे कपडे आत घेऊन गेला होता. विहान, काय झालं रे, असा ओरडलास का? सुधा बाहेरून म्हणाल्या. अगं आई, माझ्या कपाटात कोणाचे कपडे ठेवलेस? हे माझे कपडे दे, तो आतून वैतागून म्हणाला. हो हो देते, तू आधी शांत हो, त्या हसत म्हणाल्या. आकांक्षाला पण आता हसू आलं होतं. त्यानंतर सुधा त्याचे कपडे कपाटात शोधून त्याला नेऊन दिले. बरं तू चेंज कर, मी जाते. आणि तुझा चेहरा का गं एवढा उतरला आहे? त्या आकांक्षाकडे पाहत प्रश्नार्थक नजरेने म्हणाल्या. अहो आई, सकाळी लवकर उठल्यामुळे झोप पूर्ण नाही झाली, कदाचित त्यामुळे असेल, आकांक्षा म्हणाली. बरं ठीक आहे, तू फ्रेश हो आणि आराम कर, मी जाते. काय लागलं तर आवाज दे. सुधा तेवढ्यात तो चेंज करून बाहेर येत म्हणाला, आई माझ्या कपाटात हे कोणाचे कपडे ठेवलेत? तो हातातले आकांक्षाचे कपडे दाखवत म्हणाला. अजून कोणाचे असणार, तुझ्याच बायकोचे आहेत. आकांक्षा सांग आता त्याला, मी जाते, म्हणत त्या बाहेर गेल्या. आकांक्षा त्याच्या हातात तिचे कपडे पाहून तोंडावर हात ठेवून गालातच हसत बाथरूममध्ये निघून गेली. थोड्या वेळाने विहान खाली येऊन सोफ्यावर बसलेला तनूला दिसतो. काय मग दादा, आमच्या वहिनी साहेबांना 4 दिवस झोपू दिलेलं दिसत नाही, तनू त्याच्या शेजारी बसत हळू आवाजात म्हणाली.
तनू, जास्त आगाऊपणा करू नको. विहान तिच्या पाठीत धपाटा देत म्हणाला. काय रे विहान, काय झालं, असं का मारतोय माझ्या पोरीला? सुधा म्हणाल्या. आ आई ग, बघ ना ग काकू, कसा मारतोय मला तो. ओरड तू त्याला. तनू आपली पाठ चोळत नाटक करत म्हणाली. विहान, तू नाश्ता करून घे. सुधा त्याला नाश्ता वाढत म्हणाल्या. सुधा, मला पण नाश्ता वाढ ग. रामराव ऑफिसला जायला तयार होऊन जिन्यावरून खाली येत म्हणाले. त्यांनी दोघांना पण नाश्ता वाढला. विहान नाश्ता करून आजीच्या रूमच्या दिशेने गेला. बरेच दिवस या लग्नाच्या धावपळीत त्याला आजीशी निवांतपणे गप्पाच मारता आल्या नव्हत्या. आज पूर्ण दिवस आजीसोबत घालवण्याचा असा विचार करत होता तो. आजीच्या खोलीत आला. आजी काय करतेस? तो आजीला आवाज देत आत आला. आजीच्या रूमला पाठीमागच्या बाजूला एक दरवाजा होता. आजी बाहेर जाऊन खुर्चीवर बसली होती. अगं माझी आजू, तू इकडे बसलीस, मी किती शोधलं तुला. तो लाडीकपणे आजीला बिलगत तिथेच आजीच्या पायाशी बसला. आलास होय? आजी त्याच्या केसातून हात फिरवत म्हणाल्या. आजू, तू बरी आहेस ना? तो लाडात आला की आजीला आजू म्हणायचा आणि आजीलाही ते खूप आवडायचं. मी एकदम ठणठणीत आहे. तू बोल, मग काय म्हणतोस? आजी, अगं काही नाही, असंच तुझ्यासोबत वेळ घालवावा म्हणून आलोय. विहान म्हणाला. बरं चल मग आता आत जाऊन बसूया. आजी त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. दोघे पण उठून बेडवर येऊन बसले. मग गोव्याला फिरायला मजा आली ना? काय म्हणते माझी नातसून? आजी विहानकडे पाहून विचारलं. विहान जरा गप्पच होता. काय झालं रे, असा गप्प का? आजी म्हणतात. काही नाही ग आजू, विहान म्हणाला. मग असा गप्प का रे? फार गुणी मुलगी आहे रे माझी नातसून. आजी, हो ग, गुणी तर आहे, पण. विहान बोलता बोलता मध्येच थांबला. पण काय? आजी म्हणतात. काही नाही ग आजी. अगं आजी, तू तिथे बाहेर बसून काय करत होतीस? तो विषय बदलत म्हणाला. अरे थोडं बरं वाटतं तिथे बसल्यावर. आपल्या परसातल्या आंब्याच्या झाडावर रोज किती निरनिराळे पक्षी येतात, त्यांनाच न्याहाळत बसते बघ. थोड्या वेळापूर्वी सुधा आली होती, ती पण अशीच मला विचारत होती. परसातलं ते तुझ्या आजोबांनी लावलेलं सोनचाफ्याचं झाड बघ, फुलांनी फुलून आलंय. ते झाड पाहिलं की यांची खूप आठवण येते बघ.
विहान कौतुकाने आजीचं बोलणं ऐकत होता. आजी थोडी हळवी होऊन गप्प झाली. आजू काय झालं ग, अजून सांग ना. आजोबांविषयी. आजू, मला तुझ्या तोंडून आजोबांचं कौतुक ऐकायला खूप आवडतं. तो पण हळवा होत आजीकडे पाहत म्हणाला. आजू, आजोबा तुला रोज त्या झाडाची फुलं आणून देत असतील ना? आजीच्या चेहऱ्यावर गोड हसू उमटलं. अरे बाळा, तेव्हा कुठे त्याला फुलं येत होती. पण तुला माहीत आहे का, मला सोनचाफ्याचं फूल आवडायचं, म्हणून ते माझ्यासाठी बाजारातून रोज येताना सोनचाफ्याचं एक फूल आणायचे. तेव्हा आपली परिस्थिती एवढी चांगली नव्हती. 3 मुलांचं शिक्षण आणि त्यांची एक मोठी बहीण होती, ती पण इकडेच असायची. पण तुझ्या आजोबांनी खूप कष्ट घेऊन मुलांना शिकवलं आणि ही जागा घेऊन ठेवली. पोरांचं शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर मी आणि तुझे आजोबा गावी गेलो. आपली गावची जमीन त्यांचे भाऊबंद बळकवायला बघत होते. पण तुझ्या आजोबांनी आणि माझा दादा पण तेव्हा शिकून सवरून मोठा झाला होता. त्या दोघांनी मिळून त्यांचे मनसुबे हाणून पाडले बघ. तेव्हा पण खूप त्रास झाला, पण मग दादा गावीच राहिला. आजी बोलता बोलत होत्या आणि तो कान देऊन आजीचं बोलणं ऐकत होता. त्यानंतर आजी विहानला म्हणाली, माझ्या जुन्याच गप्पा ऐकत बसणार आहेस का? तू आणि तुझी बायको गोव्याला जाऊन आलात ना? मला तिकडच्या गमती जमती सांगायच्या सोडून माझंच ऐकत बसलास. आजी त्याची मस्करी करत म्हणाल्या. आजी काय सांगू तुला, तो शून्यात पाहत म्हणाला. काय रे, काय झालं? आजी काळजीच्या स्वरात म्हणते. खरं तर आजी विहानच्या आवाजावरून ओळखायची तो खुश आहे की नाही. तितक्यात आजीला दरवाजात आकांक्षा दिसली. ये ग पोरी. बरं बरं झालं तू पण आलीस, आजी म्हणाल्या. तो आजीकडे तोंड करून बसला होता, त्यामुळे त्याला आकांक्षा आलेली दिसली नव्हती. आकांक्षा खरं तर आजीशी बोलायला म्हणून आजीच्या खोलीत आली होती, पण तिथे विहानला पाहून ती जरा दबकतच आजीजवळ येऊन बसली. तिला आलेलं पाहिलं आणि आजीच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. बरं आजी, तुम्ही दोघी गप्पा मारत बसा, मी जातो, विहान उठत म्हणाला. अरे बस ना, आता ती पण आली आहे तर दोघं मिळून माझ्याशी गप्पा मारा, आजी त्याला थांबवत म्हणाल्या. त्यानंतर दोघे पण आजीसोबत गप्पा मारत बसले. ती पण आजीसमोर विहानबरोबर नॉर्मल बोलत होती आणि त्याच्यासोबत खुश असल्याचं नाटक करत होती.
आणि विहान पण आजीसमोर मुद्दाम आकांक्षाची मस्करी करत होता, तिच्याशी बोलत होता. त्या दोघांना एकमेकांसोबत खुश पाहून आजीला पण बरं वाटत होतं. कसा वाटला आजचा भाग नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा Bindass girl Marathi stories. Thanks for watching. Please like, share and subscribe. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.